संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आज मोठा विजय मिळाला आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर सरकारने सकारात्मक पवित्रा घेऊन त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. तसेच हैदराबाद गॅजेटचा जी आर देखील काढण्यात आला आहे. त्यामुळे आज जामखेड शहरातील खर्डा चौक या ठिकाणी मराठा बांधवांनी जल्लोष करीत सरकारचं या निर्णयाचे फटाके फोडून स्वागत केले. तसेच बुधवारी पुकारलेल्या जामखेड बंद देखील मराठा बांधवांनी मागे घेतला असून व्यापाऱ्यांनी सर्वच आपली दुकाने उघडी ठेवावीत व आपले व्यवहार सुरळीत ठेवावेत असेही आवाहन मराठा बांधवांकडून यावेळी करण्यात आले.
त्यामुळे लय भारी.
जामखेड तालुका सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र शासनाने जो अध्यादेश काढून जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
जा- जामखेड तालुका सकल मराठा समाजा वतीने एकोणतीस तारखेला जरांगे पाटील मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणासाठी बसले आहेत बसले होते व त्या उपोषणासाठी आमच्या तालुक्यातून प्रत्येक गावातून त्या मान्य जरांगे पाटील पाटील यांच्या आंदोलनासाठी गाड्या जाऊन त्यांना सपोर्ट करण्यासाठी आमचा तालुका पहिल्यापासून अग्रेसर आहे.
बोला. नंतर घेऊ म्हणा.
कारण कोपर्डी प्रकरणापासून कोपर्डी प्रकरणापासून हा जामखेड तालुका मराठा समाजासाठी अग्रेसर आहे आणि कंटिन्यू ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल त्या त्यावेळेस ह्या तालुक्यातून सर्व मराठा समाज हा आरक्षणाच्या बाजूने आणि आंदोलनाच्या बाजूने उभा राहिला आहे. तरी आज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी आज जे शिंदे समितीचे शिष्टमंडळ मुंबई या ठिकाणी भेट दिली व सरकारने मनोजदादाच्या ज्या मराठा समाजासाठी मागण्यात त्या मागण्यासाठी जी आर काढला, त्या जी आरचं आम्ही स्वागत करत आहोत आणि त्या जी आर ची अंमलबजावणी सरकारने लवकर लवकर करावी. कारण मनोजदादा हे मराठा समाजाचे दैवत आहेत आणि त्यांचा शब्द हे अंतिम असतो. त्यासाठी जर ह्यात सरकारने काय गफलत केली तर आम्ही मनोजदादाच्या मनोजदादाच्या पाठीमागं परत तेवढ्या ताकदीने उभा राहू. आणि आज दादाचा आदेश आल्यानंतर आम्ही जे उद्या जामखेड बंद करण्याचं ठरलं होतं ते बंद आम्ही मागे घेत आहेत.
संपूर्ण राज्याचं आणि देशाचं लक्ष लागलं. गेल्या एकोणतीस तारखेला संपूर्ण मराठ्याचं दैवत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं उपोषण सुरू होतं. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जामखेड तालुक्यातून शहरातून मोठ्या संख्येनं सर्व अखंड मराठा समाजाचे सैनिक मुंबईला पोहोचले होते.
संपूर्ण जामखेड तालुक्यातून त्यानंतर त्या लोकांच्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी प्रत्येक गावोगावी त्या लोकांना भाकरी, पाण्याच्या बाटल्या, आंघोळीचा साबण, फरसाण अशा सुविधा गाड्या बरोबर मुंबईला जात होती. आजही गाडी जात आहे, काल परवा गाड्या गेल्यात आणि अजून उद्याचं पण फार मोठ्या प्रमाणात लोकांनी नियोजन तालुक्यामध्ये केलं होतं. या ठिकाणी सरकारने आता हैदराबाद आणि सातारा या गॅजेटप्रमाणे जी आर काढण्याचा निर्णय दिला. त्यावर आमच्या दैवताचं समाधान झालं आणि त्यांनी आदेश दिले की आता सरकारने तो जी आर आपल्याला दिल्यानंतर हे आपण उपोषण थांबवत आहोत. अशा स्वरूपाचे आदेश आल्यानंतर त्या जी आरचं स्वागत करण्यासाठी जामखेड तालुक्यातील सर्व मराठा बांधव या ठिकाणी जमले आणि त्या निर्णयाचं स्वागत केलं. त्या निर्णयाचं आम्ही सर्व मराठा बांधव संयुक्तपणे स्वागत करत आहोत आणि या निर्णयाची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी अशी मी या ठिकाणी सरकारला विनंती करतो. आणि मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला आलेल्या यशाबद्दल त्यांचं तालुक्याच्या वतीनं भरभरून असं स्वागत करतो, कौतुक करतो. आणि उद्या होणारा जामखेड बंद, जामखेड तालुका किंवा शहर काय बंद होणार नाही असं सर्व व्यापारी सर्व की मनोजदादा संदर्भात दुपारी पोस्ट पडल्या की उपोषणाला पाठी म्हणून जामखेड शहर कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व काय बंद राहणार आहे. परंतु आज हा जी आरचा निर्णय झाल्यामुळं उद्या सर्वांनी आपापली दुकाने चालू ठेवण्याची सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.